Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी आज आपल्याबरोबर GoodMenton group walk on right side विषयी बोलत आहे. गुडमिंटन ग्रुप हा एक छोटा पण सक्रिय ग्रुप वाईमध्ये कार्यरत असून तो छोटी मोठी समाजोपयोगी कामे करीत असतो. मित्र हो, रस्ते अपघात हा ज्वलंत समस्या केवळ भारतातच नव्हे तर जागतिक समस्या आहे. भारतात वाहने रस्त्याच्या डाव्या बाजूने चालतात. पायी चालणाऱ्यांनी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावे. यामुळे रस्ते अपघात कमी होतील. Walk on right side.
कायदेशीर तरतुदीप्रमाणे वाहनाने रस्त्याच्या डाव्या बाजूने जावायचे आहे आणि पादचाऱ्यांनी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावायचे आहे. Walk on right.
रस्त्याच्या उजव्या बाजूने चालण्याने अपघात तर कमी होतीलच, त्याचबरोबर chain snatching, mobile snatching, acid attack अशा घटनाही कमी होतील. ध्वनी प्रदूषणही कमी होईल. यासाठी walk on right.
GoodMentonGroupWai तर्फे सदरची माहिती जास्तीत जास्त लोकांमध्ये पोहोचण्यासाठी व्हिडिओ, वाहनांवरती स्टिकर लावणे, रस्त्यांवर बॅनर लावणे आदी गोष्टी करत आहोत. शाळा कॉलेजेसमधून आणि ऑफिसेसमधून मेळावा घेत आहोत. Walk on right.
मित्रांनो, आपल्या देशामध्ये दर दिवशी चोवीस तासामध्ये जवळपास पाचशे अपघात होतात आणि या पाचशे अपघातामध्ये दर तीन मिनिटाला एकाचा मृत्यू होतो अपघातामध्ये. तर कोणत्याही मृत्यूपेक्षा या मृत्यूचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे टू व्हीलर चालवणाऱ्याने हेल्मेट, फोर व्हीलर चालवणाऱ्याने सीट बेल्ट आणि पायी चाल जे चालतायत त्यांनी नेहमी उजव्या दिशेने चालायचं आहे.
चालताना नेहमी रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावे. Walk on right, walk on right, walk on right.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा व जनजागृती करा. Walk on right.
Walk on right. पायी चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावे.
Walk on right, walk on right.